कल्याणपूर्व द्वारली गावातील समाजसेवक अभिमन्यू कृष्णा चिकणकर यांचे पिताश्री ज्येष्ठ ह.भ.प. कृष्णा शंकर चिकणकर यांचे अल्पशा आजाराने बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वैकुंठ गमन झाले. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती प्राप्त हो हीच प्रार्थना. त्यांच्या दशक्रिया विधी कार्यक्रम शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता नांदिवली तलाव येथे संपन्न झाला आहे. तसेच उत्तर कार्य म्हणजे तेरावं सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या राहत्या घरी द्वारली येथे वारकरी रत्न ह.भ.प. श्री निवृत्ती महाराज पाटील यांच्या सुश्राव्य व मानवी जीवनावर आधारित असे कीर्तन व प्रबोधन झाल्यावर आलेल्या सर्व इष्ट नातेवाईक मित्रमंडळींना भोजनदान कार्यक्रम झाला. अशा या सांत्वन कार्यास माजी मंत्री जगन्नाथ पाटील, राजेंद्र वारे, मोरेश्वर भोईर, श्यामदादा पाटील, वसंत भोईर, शरद पाटील, सुभाष म्हस्के इत्यादी राजकीय व सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. आलेल्या सर्व पाहुण्यांचे शोकाकुल परिवारातर्फे मनःपूर्वक आभार मानून तेराव्याचा कार्यक्रम संपन्न झाला. शोकाकुल परिवार ह.भ.प. गंगा भागीरथी गुणाबाई कृष्णा चिकणकर पत्नी, ह.भ.प.
प्रमाण असं आहे, वाढावया सुख भक्ती भाव धर्म. वाढावया हे क्रियापद बाजूला काढलं, पुढची सगळी पदं कंसात ठेवा.
गजानन शंकर चिकणकर भाऊ, ह.भ.प. कान्हा शंकर चिकणकर भाऊ, भगवान कृष्णा चिकणकर, ह.भ.प.
प्रत्येक पदाला त्या क्रियापदाने गुणा वेगवेगळे अर्थ प्रत्येकीला येतात, संत कशा करता येतात.
संजय कृष्णा चिकणकर, भगवान कृष्णा चिकणकर, विजय कृष्णा चिकणकर, रतन कृष्णा चिकणकर, अभिमन्यू कृष्णा चिकणकर, भरत कृष्णा चिकणकर, राजन कान्हा चिकणकर, जयराम कान्हा चिकणकर, ह.भ.प.
वाढावया सुख, वाढावया भक्ती, वाढावया कुळाचार, वाढावया नाम विठोबाचे. दुःखी जीवांना सुखी करण्याकरता म्हणून संत या भूतलावरती अवतरित होतात.
हरिश्चंद्र कान्हा चिकणकर, अनिल कान्हा चिकणकर, प्रवीण कान्हा चिकणकर, ह.भ.प. कैलास गजानन चिकणकर, गोपीनाथ भगवान म्हात्रे भाचा, गंगा भागीरथी अंबुबाई शंकर काठे बहीण, सौ गुलाब बाळाराम शेलार मुलगी, श्रीमती सुनंदा सुरेश भगत मुलगी, सौ सुनीता गणेश भाने मुलगी आणि समस्त चिकणकर परिवार आणि ग्रामस्थ मंडळी द्वारली उपस्थित होते.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली.
समयासी साधन व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. संत श्रेष्ठ सावता महाराजांचा अतिशय मार्मिक शिकवण देणारा हा अभंग, या अभंगावर अत्यंत संकुचित वेळेमध्ये चिंतन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कितीही ब्रेक मारला तरी पंधरा मिनिटं पुढे गेलेली आहेत, कारण मी बरोबर दहा वाजता वेळेवर आलो होतो, पण कीर्तन सुरू व्हायला पावणे अकरा झाले. चिंतनाला चाळीस पन्नास मिनिटं, आता चाळीस कीर्तन म्हटलं म्हणजे दोन तास पाहिजेत. प्रवचन एक तास, कीर्तन दोन तास आणि तमाशा रात्रभर. पण संकुचित वेळेमध्ये जेवढं जास्त सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे काही बरोबर असेल ते परमपूज्य बाबांचं आहे, जे काही चुकलं असेल ते माझ्या बुद्धीचा दोष समजून उदार अंतःकरणाने क्षमा करा. अन्य ते पुरते अधिकते सरते करुणे घ्यावे तुमचे विनवितसे. किंबहुना तुमचे केले हे धर्म कीर्तन सिद्धी केले, तेथे माझे चिवरले पायी गपन. पुन्हा एकदा तुम्हा कृपाळू संतांच्या चरणी नतमस्तक होतो. सर्वांविषयी कृतज्ञता भाव व्यक्त करतो. टाळकरींनी सुंदर चाली म्हटल्या, त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता भाव व्यक्त करतो. आमचे मृदंगाचार्य कैलास महाराज त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता भाव व्यक्त, आमचे विणेकरी बाबा त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता भाव व्यक्त करतो. आणि वक्ता तो वक्ता नोहे श्रोते विना, तुम्हा श्रोत्यांविषयी कृतज्ञता भाव व्यक्त करतो. आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी सुंदररित्या पोहोचवला, आमची ध्वनी प्रक्षेपण सेवा, त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता भाव व्यक्त करतो आणि सेवेला इथेच पूर्णविराम देतो. विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय. आ बोलिले कोणी वेडे वाकडे उत्तरे कर क्षमा अपराध. आ नाही विचारिला अधिकार म्या तुला करा. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा. युगे अठ्ठावीस विटवारी उभा वामंगे रखमाई दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा चरणी वाय भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव. तुळसी माळा गळा करते उकटी कासे पीतांबर कस्तुर ललाटी. देव सुरवर पुष्पाची भेटी गौर हनुमंत भयो जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव. आषाढी कार्तिके भक्त जयते चंद्रभागे मध्ये स्नान जे कर दर्शन हे.
आपले जसे जसे कर्म असतात तसं जीवनामध्ये आपल्याला सुखाची अथवा दुःखाची फळं प्राप्त होत असतात. पण सुखाची अथवा दुःखाच्या फळांना सामोरं जात असताना आपल्या अंतःकरणाची वृत्ती मात्र एकच असली पाहिजे, ती वृत्ती स्थिर असली पाहिजे. मग कधी कधी जीवन
म्हणून विठ्ठला माझा आरती राजा लोपले ज्ञान जगे ज्ञानाचे कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्वा ब्रह्माचे केले राम जनार्दन पायी मस्तकाचे ठेवले आरती ज्ञानराजा. महाकैवल तेजा सेविती साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. तुकिदा तुलनेसी ब्रह्म तुझाची झाले म्हणून नावे तो चरणी मस्तकी ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. जय देव जय देव जय सद्गुरुनाथ
आपण गेलो पाहिजे, भले आपण आपलं क्षेत्र वेगवेगळं असेल. या घरात दोन शिक्षक आहेत, एक राजकीय क्षेत्रात काम करतो, आमचे सर पण करत होते, पण आता ते थोडं शैक्षणिक क्षेत्रात जास्त लक्ष देतात. आमचं भरत असेल आणि विजय आणि भगवानदादा असेल, हे त्यांच्या व्यवसायात ते लक्ष देतात. पण मी निश्चित त्यांना सांगतो की बाबांनी जे केलंय ते आपण टिकवलं पाहिजे. ती विचारप्रणाली, तो संप्रदाय असेल तर संप्रदायाची विचारधारा आमच्या घरात राहिली पाहिजे. असं प्रत्येकच मुलांनी हे मनाशी खुणगार बांधलं पाहिजे. मी आपणा
ज्ञानेश्वर माऊली.
समयासी सादर व्हावे देव ठेविला तैशी राहावे. संत श्रेष्ठ सावता महाराजांचा अतिशय मार्मिक शिकवण देणारा हा अभंग, या अभंगावर अत्यंत संकुचित वेळेमध्ये चिंतन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कितीही ब्रेक मारला तरी पंधरा मिनिटं पुढे गेलेली आहे, कारण मी बरोबर दहा वाजता वेळेवर आलो होतो, पण कीर्तन सुरू व्हायला पावणे अकरा झाले. चिंतनाला चाळीस पन्नास मिनिटं, आता चाळीस कीर्तन म्हटलं म्हणजे दोन तास पाहिजे, प्रवचन एक तास, कीर्तन दोन तास आणि तमाशा रात्रभर. पण संकुचित वेळेमध्ये जेवढं जास्त सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे काही बरोबर असेल ते परमपूज्य बाबांचं आहे, जे काही चुकलं असेल ते माझ्या बुद्धीचा दोष समजून उदार अंतःकरणाने क्षमा करा. अन्य ते पुरते अधिकते सरते करुणे घ्यावे तुमचे विनवितसे. किंबहुना तुमचे केले हे धर्म कीर्तन सिद्धी केले, तेथे माझे चिवरले पायी जपन. पुन्हा एकदा तुम्हा कृपाळू संतांच्या चरणी नतमस्तक होतो. सर्वांविषयी कृतज्ञता भाव व्यक्त करतो. टाळकरींनी सुंदर चाली म्हटल्या, त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता भाव व्यक्त करतो. आमचे मृदंगाचार्य कैलास महाराज त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता भाव व्यक्त, आमचे विणेकरी बाबा त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता भाव व्यक्त करतो. आणि वक्ता तो वक्ता नोहे श्रोते विना, तुम्हा श्रोत्यांविषयी कृतज्ञता भाव व्यक्त करतो. आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी सुंदररित्या पोहोचवला, आमची ध्वनी प्रक्षेपण सेवा, त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञता भाव व्यक्त करतो आणि सेवेला इथेच पूर्णविराम देतो. विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय.
आ बोलिले कोणी वेडे वाकडे उत्तरे करा क्षमा अपराध. आ नाही विचारिला अधिकार म्या तुला करा. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा. युगे अठ्ठावीस विटवारी उभा, वामंगे रखमाई दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाय भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभा पावे जीवलगा जय देव. तुळसी माळा गळा करके उलकटी, कासे पीतांबर कस्तुंग ताटी. देव सुरवर आदित्याचे भेटी, गौरव हनुमंत प्रियो. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभ पावे जीवलगा जय देव. आषाढी कार्तिके भक्त जयती, चंद्रभागे मध्ये स्नान जे कर दर्शन.
आपले जसे जसे कर्म असतात तसं जीवनामध्ये आपल्याला सुखाची अथवा दुःखाची फळं प्राप्त होत असतात. पण सुखाची अथवा दुःखाच्या फळांना सामोरं जात असताना आपल्या अंतःकरणाची वृत्ती मात्र एकच असली पाहिजे, ती वृत्ती स्थिर असली पाहिजे. मग कधी कधी जीवन
विठोबा रखुमाई, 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 विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आपण गेलो पाहिजे, भले आपण आपलं क्षेत्र वेगवेगळं असेल. या घरात दोन शिक्षक आहेत, एक राजकीय क्षेत्रात काम करतो आमचे सर पण करत होते, पण आता ते थोडं शैक्षणिक क्षेत्रात जास्त लक्ष देतात. आमचा भरत असेल आणि विजय आणि भगवानदादा असेल, हे त्यांच्या व्यवसायात ते लक्ष देतात. पण मी निश्चित त्यांना सांगतो की बाबांनी जे केलंय ते आपण टिकवलं पाहिजे. ती विचारप्रणाली, तो संप्रदाय असेल तर संप्रदायाची विचारधारा आमच्या घरात राहिली पाहिजे. असं प्रत्येकच मुलांनी हे मनाशी खुणगार बांधलं पाहिजे. मी आपणा
भावे समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे.
देव ठेविले तैसे रावे, देव ठेविले तैसे रावे.
समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, सादर व्हावे, सादर.